कल्याण बाजारपेठ पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. म्हशीच्या वंशाचे पारडू एकूण तीस जनावरे यांची तस्करी करणाऱ्या दोघांना बाजारपेठ पोलिसांनी केले जेरबंद. दिवसेंदिवस म्हशीच्या वंशाच्या जनावरांची कत्तल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री होत आहे. अशा बातम्या नेहमी प्रसार माध्यमांमध्ये पाहायला मिळतात. अशातच आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे बाजारपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत कल्याण आग्रा रोड मार्गे मुंब्रा ठाणे या ठिकाणी एक टाटा ट्रकमधून काही म्हशीच्या जातीच्या जनावरांची कत्तल करण्यासाठी व त्यांची विक्री करण्याच्या हेतूने घेऊन जाणार असल्याची बातमी डिटेक्शन ब्रांचमधील पोलीस हवालदार सचिन साळवी यांना मिळाली होती. ही माहिती मिळताच सचिन साळवी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंग गौड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली लाल चौकी, आग्रा रोड, कल्याण येथे detection incharge A P I Navnath Rupwate यांना डीबी पथकातील पोलीस हवालदार सचिन साळवी, पोलीस हवालदार प्रेम बागुल, पोलीस हवालदार परमेश्वर बाविस्कर, पोलीस हवालदार रवी भालेराव, पोलीस हवालदार घुगे, पोलीस नाईक अरुण आंधळे, पोलीस नाईक फड यांनी सापळा रचला. बातमीदारांनी दिलेल्या माहितीनुसार एक ताडपत्रीने गुंडाळलेला नारंगी रंगाचा टाटा ट्रक क्रमांक M H zero three D V double eight seven one हा समोरून येताना दिसताच त्यास पोलीस स्टाफने मदतीने थांबून ट्रकमधील ड्रायव्हर व क्लीनर यांना ताब्यात घेऊन ट्रकच्या आतील भागात चेक केले असता एकूण तीस म्हशीच्या जातीचे पारडू हे मिळून आले असून ट्रक ड्रायव्हर व क्लीनर इक्बाल हनीफ खान, शिवाजीनगर, गोवंडी, मुंबई, जमीर मुस्तफा कुरेशी, सय्यदनगर, जामखेड, जिल्हा अहिल्याबाईनगर असे आहेत. त्यांच्याकडे एकूण अठरा लाख सतरा हजार रुपये किमतीचे म्हशीच्या जातीची जनावरे आणि ट्रक असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही जनावरे जामखेडवरून आणलेली असून कोणास विकण्यासाठी आले होते याचा तपास आता बाजारपेठ पोलीस करीत आहेत. एकूण तीस म्हशीच्या जातीचे पारडू यांना चौधारपाडा, तालुका भिवंडी येथील गौशाळा येथे समाजसेवक हितेश भांजी शाह यांच्या मदतीने सुरक्षिततेच्या ठिकाणी ठेवण्यात आले आहेत. या गुन्ह्याचा पुढील तपास एपीआय नवनाथ रुपवते करीत आहेत. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.